अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपलं घर हे कधीच आपलं नसतं. आपल्या घरात विविध प्रकारचे जीवाणू किटाणूंचा वास असतो आणि आपण नेहमी घर स्वच्छ ठेवत असतो, तरी पण हे जे जीवजंतू असतात ना ते कुठून ना कुठून येतच असतात, त्यांना आमंत्रण द्यायची गरज पडत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते की आपलं घर हे कधीच आपलं नसतं. बरेच मुंग्या असतात त्याच्यात, तर मुंग्या म्हणजे मुंग्यांना तर सांगायचीच गरज पडत नाही. जिथे कोड दिसलं की तिकडनं मुंग्या येतात. नेमकी मुंग्या येतात कुठून ना हा खूप मोठा प्रश्न आहे. आपण नेहमी म्हणतो की आम्ही घर खूप स्वच्छ ठेवतो, पण तरी पण मुंग्या येतात, पाली येतात, उंदीर मामा येतो, तर याची आपल्याला भीती वाटत असते. अर्थात पालीची खूप किळस येते, लाल मुंग्यांची भीती वाटते कारण ती चावली तर मग आपलं काही खरं नाही. पण तुम्हाला माहिती आहे का की घरात लाल मुंग्या आणि काळ्या मुंग्या येणं हे काय संकेत देतं, हे संकेत शुभ असतात की ना अशुभ असतात, त्याचबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम घरात काळ्या मुंग्या येणं, तर घरात काळ्या मुंग्या येणं हे अतिशय शुभ मानलं जातं. तुमच्या घरात जर काळ्या मुंग्या जर अशा थराच्या थर जर चालला ना तर तुमच्या घरात सुख समृद्धी ऐश्वर्य आणि म्हणजे सुखाची समृद्धीची ऐश्वर्याची भरभराट होणार आहे, हे त्यामागचं एक कारण आहे. त्याच पद्धतीने ज्योतिषशास्त्रामध्ये काळ्या मुंग्यांचं अतिशय महत्त्व आहे. बघा, काळ्या मुंग्या जर सरळ एका राशीत, तुम्हाला माहिती आहे की काळ्या मुंग्या किंवा मुंग्यांमध्ये एवढीशी ती मुंगी दिसते ना, पण त्या मुंगीमध्ये त्यांच्यात एकजूट खूप असते. तुम्ही अशा बघितलं असेल की मुंग्या एकमेकांना एकमेकांच्या तोंडात अंडे देत अशा सरळ रेषेत चालतात. आपण मुंग्यांना किती खाली पाडायचा प्रयत्न केला तरी ते आपोआप आपोआप नक्कीच त्या वरती जातात आणि मुंग्यांमध्ये डोंगर फोडायची पण ताकद आहे, इतक्या त्या बलवान आहे आणि त्यांच्यात युनिटी पण खूप आहे. एवढी जर माणसात असली तर अर्थात आपण खूप मोठे होऊ. ठीक आहे, तर आपल्या घरात जर काळ्या मुंग्या असल्या तर अतिशय शुभ मानलं जातं. मला तुम्हाला सांगायचं की काळ्या मुंग्या जर उत्तर दिशेकडनं येत असेल ना तर तुमची उत्तर उत्तर प्रगती होणार आहे, हे त्यामागचं कारण आहे. आणि पश्चिमेकडनं येत असेल तर प्रवासाचा योग आहे. फक्त म्हणजे चारही बाजूने येत आहे, फक्त दक्षिणेकडनं नाही आलं पाहिजे असं म्हणतात ते, पण बाकीच्या ठिकाणून आलं तर कुठे सकारात्मकता होणार आहे, सुख समृद्धी ऐश्वर्य प्राप्ती होणार आहे, हे त्यामागचं कारण आहे. पण आता मी तुम्हाला सांगते, गावाकडे ह्या गोष्टी केल्या जातात, आमच्याकडेही केल्या जातात. जेव्हा काळ्या मुंग्या चालताना दिसतं, बघा काळ्या मुंग्या हे लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, सगळ्यात महत्त्वाचं. तर काळ्या मुंग्या जर तुमच्या घरात अशा चालताना दिसल्या, थव्याच्या थव्या किंवा थराचा थर असला किंवा सरळ रांगेत जर तुम्हाला चालताना दिसताना, तर तुम्हाला काय करायचं आहे? गावाकडे ह्या गोष्टी करता, तुम्ही मानता की नाही मानत मला माहिती नाही, पण एक गावाकडे बघा, खरं सांगू का, आपल्या पूर्वजांनी ज्या पद्धती तयार करून ठेवल्या ना त्याच्या मागचं पण काहीतरी कारण आहे.
आपण त्यांना हळदी कुंकू व्हायचं असतं आणि लाल वस्त्रात म्हणजे असं म्हणता बरं का, तुम्ही करता की नाही मला माहिती नाही, तुमच्या घरात जर अशा काळ्या मुंग्या दिसत असतील तर त्यांना हळदी कुंकू वाहा, त्यांची पूजा करा, कोणत्याही प्राण्यांना मारू नका. आता तुम्ही म्हणाल ताई की मग आमच्या घरात काही कायम काळ्या मुंग्यांचा वास असावा का? असं अजिबात नाही. मी समजू शकते की काळ्या मुंग्या एका पर्टिक्युलर पिरियडपर्यंत छान वाटतंय, पण मग घरात सुखसमृद्धी येण्यासाठी त्या काळ्या मुंग्या आम्ही घरात ठेवू का? मला असं अजिबात म्हणायचं नाही. तुम्हाला काय करायचं आहे, गुळाचा खडा घ्यायचा, तो दाराच्या बाहेर ठेवा, त्या गुळाच्या वासाने आपोआप त्या काळ्या मुंग्या त्या गुळाला जाऊन चिटकतील आणि त्या आपल्या घराच्या बाहेर जातील. याचं कारण तुम्हाला सांगते की जेणेकरून जीवाणूंना पण श्वास घ्यायची गरज असते, त्यांनाही खायची गरज असते, कोणत्याही प्राण्यांना मारू नका, हेच त्यामागचं कारण होतं. म्हणून मी सांगते ना की आपल्या ज्या रूढी परंपरा आहे ना ते पण आपल्याला खूप काही शिकून जातं. आपण नेहमी सांगतो की मुंग्या जर घरात आल्या तर बाहेर गुळ ठेवायचा की जेणेकरून त्या मुंग्या तर त्याला चिटकतील आणि त्यांना खायला पण मिळेल, हे त्यामागचं कारण असतं. त्याच पद्धतीने लाल मुंग्या, मी तुम्हाला सांगितलं की लाल मुंग्या म्हटलं की अंगाला काटा येतो, आपल्याला खूप भीती वाटते लाल मुंग्यांची. तर त्या मुंग्या का बरं, लाल मुंग्या घरात आलं की कुठे कुठे वाईट बातमी ऐकू येणार आहे, कुठेतरी कटकट होणार आहे, कटकटीचे संकेत मानल्या जातात. आणि जास्त प्रमाणात बघा आता जर मुंग्यांचा थव्याचा थवा जर असा जातोय लाल मुंग्यांचा, तर कुठेतरी वाईट बातमी येणार आहे, कटकटी होणार आहे, आयुष्यात कष्टाचे म्हणतो ना, कष्टाचे दिवस येणार आहे, हे त्या मागचं कारण असतं. पण लाल मुंग्या जर तोंडात अंडी घेऊन चाललंय ना, तर तो एक सकारात्मकता म्हणजे एक पॉझिटिव्ह मेसेज असतो आपल्यासाठी की तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा मुंग्या स्वतःने अशा चालतात, जेव्हा त्यांच्या तोंडात अंडी नसतात, तर ते कुठेतरी नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. पण जर मुंग्यांच्या तोंडात जर अंडे घेऊन जर त्या चालल्या असल्या, बघा तुम्हाला असं दिसत असेल, आता थोडंसं बारकाईने लक्ष करायचं, आपण लक्ष द्यायचं की नेमके ते अंडे घेऊन चाललंय की त्या तशाच चालल्या, तर ते एक सकारात्मकता असतं, कुठेतरी चांगली बातमी कानी पडणार आहे, कुठेतरी चांगलं होणार आहे आपलं, हे त्या मागचं कारण असतं. आता लाल मुंग्या तर घरात आपण ठेवतच नाही, काळ्या मुंग्या पण नाही ठेवायचा, भले ते चांगलं असो वाईट असतो. आपल्याला काय करायचं आहे, लाल मुंग्यांना साखर बाहेर ठेवायची, दाराच्या बाहेर एका वाटीत साखर ठेवायची, त्या साखरेच्या वासाने त्या बरोबर बाहेर जाता आणि साखर खाऊन घेता आणि त्यांना पण एक खायला थोडंफार मिळतं, हेच त्या मागचं कारण आहे. अजून एक गोष्ट सांगायची आहे, आमच्या गावाकडे असं म्हणतात की जेव्हा आपल्या तांदळाच्या डब्यात जेव्हा काळ्या मुंग्या होता ना, तर कुठेतरी चांगली बातमी ऐकू येते, असं त्या मागचं कारण असतं. बघा गावाकडे ह्या गोष्टी फार पाळल्या जातात, आमच्या घरातही माहेरी पाळल्या जातात. सो त्याचंच हे कारण होते. आता आपण <clears throat> पालीकडे वळूया. पाल हा असा प्राणी आहे ना की त्याची सगळ्यांना किळस येते, असं नको नको वाटतं पाल. आपल्या घरात जरी आली तरी पण आपण म्हणजे पाल आली तर आपण पूर्ण घर दणाणून काढतो की बापरे पाल आली पाल आली, आणि खूप त्याची किळस येते. मला तुम्हाला एक सांगायचं आहे की पाल हे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, तुम्ही मानू नाही मानू पण हे खरंच आहे, पाल लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. आता तुम्ही म्हणाल ताई मग काही आपण काही त्यांचं काही संरक्षण करायचं का, त्यांना काही घरात पाळून ठेवायचं का? अर्थात नाही.
तुम्हाला ते करायचं नाही, पण पाल जर तुमच्या घरात आली, आपल्याला माहिती आहे की धनतेरसच्या दिवशी आणि दिवाळीच्या दिवशी चुकून फार क्वचित लोकांना पाल दिसते आणि असं म्हणतात की धनतेरसच्या दिवशी आणि दिवाळीच्या दिवशी जर तुम्हाला पाल दिसली तर अर्थात तो शुभ संकेत असतो की तुमच्याकडे पैसा येणार आहे, तुमच्याकडे आता भरपूर येणार आहे, भरपूर प्रमाणात धनधान्य संपत्ती येणार आहे, हे त्यामागचं कारण असतं. पण एरवी जरी पाल घरात असली, मी समजू शकते खूप भीती वाटते, मलाही भीती वाटते, आम्ही डायरेक्ट ओरडतो पाल आल्यावर. पण तुम्हाला सांगायचं आहे की पाल पण लक्ष्मीचं प्रतीक आहे. बघा, पाल जर आपल्या अंगावर पडली, मला एक सांगायचं आहे, महिलांच्या डाव्या खांद्यावर जर पाल पडली तर तो शुभ मानला जातो आणि उजव्या खांद्यावर पडली तर ते कुठेतरी वाईट घटना येणार आहे ऐकू असं मानलं जातं. आणि त्याच पद्धतीने जेंट्स लोकांमध्ये जर उजव्या खांद्यावर पडली तर तो शुभ मानला जातो आणि डाव्या खांद्यावर पडली तर तो अशुभ मानला जातो. डोक्यावर पडली तर तो एक शुभ मानला जातो की लक्ष्मीचा आशीर्वाद मानला जातो. आणि जेव्हा बघा पाल पण बडबड करत असायचं, असा पालीचा पण आवाज येतो, तो आवाज जरी तुम्हाला दुपारी ऐकू आला तरी तो देखील एक शुभ मानला जातो की पाल हे साक्षात लक्ष्मीचं प्रतीक आहे. आणि आता पाल कशी घालवायची तुम्हाला एक सांगते. आपण असं असतं बऱ्याच लोकांच्या घरात ना अंड्याचे टरकलं ठेवले जातात की जेणेकरून पाल जाईल, कोणीतरी कांद्याचे टरकलं ठेवतात की पाल जाईल. मला जेवढं माहिती आहे, आमच्या घरात जेवढं करायचे मी तुम्हाला सांगते की अर्थात प्रत्येकाच्या घरात पाल असते. तर काय करायचं माहिती का, आपला जो कांदा असतो ना, कांद्याच्या उग्र वासाने खरंच पाल जाते. जिथे तुमच्या घरात ज्या एरियात पाल असते ना तिथे तुम्ही कांद्याचे टरफलं ठेवून द्या किंवा मोरपीस ठेवायचा. प्रत्येक कोपऱ्यात तुम्हाला वाटतंय ना की माझ्या ह्या बेडरूममध्ये पाल आहे ना, तर चारी कोपऱ्यात तुम्ही मोरपीस लावा. याचं कारण तुम्हाला सांगते की पालीला तो मोरपीस सापासारखा वाटतो आणि ती घाबरते आणि म्हणून ती निघून जाते, हे त्यामागचं कारण आहे. अजून एक गोष्ट सांगायची, कृपया करून पालीला मारू नका, ते लक्ष्मीचं प्रतीक आहे म्हणूनही. आणि जे लोक नास्तिक आहे, जो व्हिडिओ बघताय, मला त्यांना एक सांगायचं आहे की कोणत्याही प्राण्यांना मारलं नाही पाहिजे. पालेला असा कुठेतरी वाट दाखवा, आवाज करा आणि कृपया करून त्या झाडून तर पाल हाकलूच नका. दुसरं काहीतरी हत्यार असेल तुमच्याकडे, हत्यार म्हणजे मारायचं नाहीये. लोक तर काय करता माहिती का की त्यांना राग आला की डायरेक्ट पालीला मारून टाकता आणि पालीचा जीव त्याच्या शेपटीमध्ये असतो. तर आपल्याला हे करायचं नाही. ह्या व्हिडिओद्वारे मला एकच सांगायचं की कोणताही जीवजंतू असो, आपल्या आयुष्यात येतोय, आपल्या घरात येतोय, तो शुभ संकेत घेऊन येतो की कोणता संकेत घेऊन येतो ते तर सांगायचं आहे. आणि कोणत्याही प्राण्यांना कधीच मारू नका, कोणत्याही जीवाला कधीच मारू नका, हेच त्यामागचं कारण आहे. फक्त आपण वस्तू ठेवून द्यायच्या, त्या बिचाऱ्या आपोआप निघून जातील, कारण येण्याचाही मार्ग त्यांना माहिती असतो आणि जाण्याचाही मार्ग त्यांना माहिती असतो. सो अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे सेंड करते.
हो, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.